बघू शकतात. चला शाहिद भाऊ, शाहिद भाऊ पण आहे. तुम्हाला बोललो होतो बरोबर एक अर्धा तासामध्ये, पाऊण तासमध्ये लाईव्हला आलेले आहे. आणि आपण डायरेक्टली तुम्ही बघू शकतात हे रस्ता आहे, तुम्ही हे पाठीमागं बघू शकतात. सगळं असं सांगणार आहे, तुम्ही फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही. तुम्हाला नंबर पाहिजे असेल बुकिंगसाठी, प्लॉट बुकिंगसाठी, तर नंबर घ्या 9028750499. माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असाल तर थोडंसं एक मेसेज करा की ओके आवाज येतो तुमचा, बरोबर ना. आणि या प्लॉटबद्दल बघा, टाइम जास्त नाही, एक 10 मिनिटमध्ये आपण आपला लाईव्ह जो आहे हे संपवणार आहे आणि संपूर्ण डिटेल तुम्हाला बघायला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. मेट्रो स्टेशनच्या अगदी जवळ हे प्लॉट आहे, विकायचे आहे, भविष्याचे मेट्रो स्टेशन.
भविष्यातील मेट्रो स्टेशन.
तुम्ही बघू शकतात हे परिसरामध्ये घर वगैरे म्हणजे थोडं थोडं चालू आहे, बांधकाम चालू आहे, कंस्ट्रक्शन चालू आहे. आणि रेट शिवाय फक्त 5,30,000 रेट आहे. आणि या रेटमध्ये तुम्ही सांगा की पुण्याच्या जवळ मेट्रो स्टेशनच्या जवळ कोण देतो का प्लॉट? बघा हे जे आहे फेज 1, फेज 2, हे फेज 3 आहे का चालू?
7 फेज 7.
फेज 7 चालू आहे, फेज 7 चालू आहे. आपले भरपूर प्रोजेक्ट झालेले. बघा पुणे नगर रोडला कासारी फाट्याच्या या साईडला भरपूर आपले प्रोजेक्ट झालेले आहे. आपण आता थेट बघा हायवे जो आहे, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, हायवे जो आहे फक्त 1च किलोमीटर आहे आणि मेट्रो स्टेशन सुद्धा 1च किलोमीटर अंतरावर आहे, येणार आहे.
1 किलोमीटर येणार आहे.
मंडळी आपण थेट आपल्या प्लॉटवर पोहोचलेलं आहे. प्लॉट तुम्ही बघू शकतात, खूपच सुंदर प्लॉट आहे. वातावरण सुद्धा चांगले आहे आजचे. असं वाटतं की पाऊस येणार आहे, पण मला असं वाटतं की पाऊस नाही येणार आहे. ओके, आपण डायरेक्टली ओके स्टार्ट करू आपण हे लाईव्हचं जे आहे. तर शाहिद भाऊला प्रश्न विचारू. शाहिद भाई पण उतरू राहिलेले गाडीमधून, तुम्ही बघू शकतात. शाहिद भाऊ या इथं. ओके, शाहिद भाऊ गाडीचा दार उघडत आहे. ओके मंडळी, तुम्ही हा पहिला प्लॉट बघून घ्या. प्लॉट खूप सुंदर आहे आणि ह्याची जी किंमत आहे फक्त 5,30,000 प्लॉट आहे. शाहिद भाऊ हे घ्या, तुम्ही पण लाईव्ह चालले का काय?
हा, लाईव्ह आहे ना आपले बी, फेसबुकवर लाईव्ह असतं.
हा हा मंडळी, शाहिद भाऊ आहे, मी आहे. थोडस कॅमेरा जवळ कर बाळ. ओके, जवळ कर कॅमेरा. आणि हे दोन्ही पकड, त्यांचं लाईव्ह पण चालू आहे आणि आपण पण आहे. मंडळी तुमच्या समोर हे प्लॉट आहे, प्लॉट दाखवत राहा.
हे तुमच्या समोर हे प्लॉट आहे, तुम्ही प्लॉट बघू शकता. प्लॉट खूप सुंदर आहे आणि बजेट पण जो आहे ना,
प्लॉटमध्ये याच बांधकाम पण चालू झालेलं आहे.
बिलकुल.
की बांधकाम केलेलं आहे. ज्या ज्या लोकांनी प्लॉट घेतले आहे अजून त्यांचे EMI पण फिटलेले नाही आहेत संपूर्ण, तरी पण त्यांना जागेचा ताबा देऊन बांधकामासाठी ग्रामपंचायतमध्ये नोंद पण झालेली आहे. त्यांचा लाईट मीटरसाठी पण डॉक्युमेंट गेलेले आहे आणि त्यांची फाईल पण सर्व रेडी आहे. थोड्याच दिवसामध्ये त्यांचं कंस्ट्रक्शनचं काम पूर्ण होऊन ते इथं राहायला येणार आहेत. त्यांचा जे प्लॅनिंग आहे ते तुम्ही आल्यानंतर तुम्हाला स्वतः डोळ्यांनी दिसणार आहे की खरंच प्लॉटमध्ये जे अजून त्याचं डेव्हलपमेंटच सुरू होतं तोपर्यंतच ह्या प्लॉटचा सेल आउट झालेला आहे. कारण की ह्या प्लॉटची खासियत अशी आहे की हायवे पासून
मंडळी एक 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 मिनिट शाहिद भाऊ. मंडळी तुम्हाला आवाज येतो का शाहिद भाऊचा? थोडंसं मेसेज करा मला. ओके ओके,
100% आवाज तर येणारच आणि ह्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आवाज जरी नाही आला तरी आमचा पुढचा व्हिडिओ लाईव्ह येणारच आहे, जो यूट्यूबवरती येणार आहे.
हा
त्याच्यावर तुम्ही तो पूर्ण व्हिडिओमध्ये माहिती घेऊन लवकरात लवकर ह्या प्लॉटची बुकिंग करू शकता.
बिलकुल बिलकुल.
कारण की थोडेच प्लॉट शिल्लक आहे. आता हा प्लॉट संपल्यानंतर आपण नवीन प्रोजेक्ट सुरू केलेला आहे या बाजूला, तर ह्याच्यामध्ये आता भरपूर प्लॉट शिल्लक आहेत.
ओके ओके, हा
तुम्ही जरी आले तरी तुम्हाला यामध्ये प्लॉट भेटणार आहे. त्याची किंमत जी आहे 5,30,000 रुपये, 1000 स्क्वेअर फूटचा रेट आहे.
मंडळी बघा इकडं कंस्ट्रक्शन पण चालू झालेलं आहे.
त्याच्यामध्ये
शाहिद भाऊ तेच बोलत होते, Construction.
EMI.
मी तुम्हाला कंस्ट्रक्शन दाखवतो. बघा या प्लॉट मध्ये कंस्ट्रक्शन चालू झालेलं आहे, इकडं बांधकाम चालू झालेलं आहे, हे तुम्ही बघू शकता समोरच. मंडळी हे तुम्ही तुमच्या डोळ्याने तुम्ही बघू शकतात, मी काय खोटं बोलत नाही, जे काय आहे तुमच्या डोळ्यासमोर आहे. बघा हायवे पासून फक्त 1 किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. सध्याला ह्याची जी किंमत आहे फक्त 5,30,000ची किंमत ठेवलेली आहे. प्लॉट जे आहे खूपच सुंदर आहे. तुम्हाला ह्या प्लॉटवरती यायचं असेल, व्हिजिट करायचे असेल तर नंबर तुम्ही माझा घेऊ शकतात. 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. नंबर सांगतो मी तुम्हाला, 9028750499 हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. थेट तुम्ही मला व्हॉट्सअप वरती मेसेज करू शकतात. 5,30,000 वाले प्लॉट आम्हाला बघायचे, आम्हाला टोकन द्यायला यायचंय तर तुम्ही येऊ शकतात. मंडळी तुमच्या समोर लाईव्ह दृश्य हे प्लॉटचे 5,30,000च्या प्लॉटचे हे लाईव्ह दृश्य आहे. लोकांनी घेतली जागा आणि घराचे पण बांधकाम चालू झालेले आहे. लोक एका गुंठ्यामध्ये अर्ध्या गुंठ्यामध्ये बांधकाम करू राहिलेले आहे. हे झोपडपट्टी नाही आहे, इथं सगळे जे आहे हे बंगलो प्लॉट आहे. हे डायरेक्टली आपल्यासाठी हे बंगलो प्लॉट आहे. हे वेगवेगळे बघा तुम्ही हे बघू शकता, हा प्लॉट आहे, बरोबर ना. त्यानंतर मी तुम्हाला दुसरीकडं नेतो, तुम्ही डायरेक्टली येऊ शकतात. तुमच्यासाठी मी हे लाईव्ह दाखवत आहे, मी असं नाही की मी टाइमपास करू राहिलेले. हे लाईव्ह तुम्ही बघू शकतात.
लाईव्हच्या दृश्यामध्ये तुमच्या समोर आहे. हे सगळे जे प्लॉट आहे हे एकदमच ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. 11 लोकांमध्ये याचा 7-12 खरेदी खत संमतीपत्र हे सगळं भेटणार आहे आपल्याला. बघा, 5,30,000 आहे टोटल जी किंमत आहे. तुम्हाला EMIवर घ्यायचं असेल तर 5,30,000 किंवा तुम्हाला कॅशमध्ये घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये डिस्काउंट भेटणार आहे. EMIवाल्यांना डिस्काउंट दिलं जातं इथं, बरोबर ना? जे व्याज आहे ते व्याज द्यायची गरज पडणार नाही इथं. मंडळी, तुमच्या डोळ्यासमोर 5,30,000 वाले प्लॉट आहे. खूपच सुंदर वातावरण आहे, खूपच सुंदर परिसर आहे. हे प्लॉटची जी किंमत आहे 5,30,000. या प्लॉटला तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही मला संपर्क करा 9028750499. कासारी फाट्याच्या इथं प्लॉट आहे. कासारी फाटा, पुणे नगर रोड हायवे, वाघोलीच्या बिलकुल बाजूला कासारी फाटा म्हणून ओळखला जाणारा हा परिसर आहे. पुणे नगर रोड. तुम्हाला यायचं असेल, तुम्हाला प्लॉट व्हिजिट करायचं असेल, तुम्हाला संपर्क करायचा असेल, प्लॉट खरेदी करायचा असेल तर फक्त 10,000 रुपयाचा टोकन द्या. बाकीचा जो असणार आहे तुमचा 50% डाऊन पेमेंट 2,80,000चा, तो खरेदी खतच्या दिवशी तुम्ही आम्हाला पे करू शकतात. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, ट्रस्ट तुम्ही करू शकतात. लाईव्ह तुमच्या समोर आहे, बनावटी एडिटिंगवाला व्हिडिओ नाही आहे. जे काय आहे ते तुमच्या समोर हे दृश्य आहे. तुम्ही प्लॉट बघू शकतात. खूपच सुंदर प्लॉट आहे, ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. 11 लोकांमध्ये 7-12 होणार आहे. कोण बोलत असेल की नाही होऊ शकतो तर त्यांना समोर आणा, त्यांना न्या डायरेक्टली रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये. तिकडं तुम्ही बघू शकतात की ॲग्रिकल्चर प्लॉटसुद्धा 11 लोकांमध्ये खरेदी खत 7-12 होतो. मंडळी, आमचा जो मोठा व्हिडिओ येणार आहे तो व्हिडिओ तुम्ही आरामशीर पहा, आरामशीर बघा, संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती, बरोबर ना? आणि बघायला गेलं हे जे आहे लाईव्ह तुमच्या समोर हे प्लॉटचे दृश्य आहे. हे प्लॉट डायरेक्टली ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. 11 लोकांमध्ये खरेदी खत 7-12 संमतीपत्र. इकडं बघा, रो हाऊसचं काम पण स्टार्ट झालेलं आहे. तुमच्या डोळ्यासमोर हा रो हाऊसचा काम दिसत आहे. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. बेल आयकॉन घंटीला दाबवा. मी कासिम शेख, हे pune property views channel आहे. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, सगळे काय तुमच्या समोर डोळ्यासमोर मी प्लॉट दाखवलेला आहे. एकदम लाईव्ह दृश्य तुमच्या समोर ह्या प्लॉटचे दाखवलेले आहे. तुम्हाला यायचं असेल तर 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. मॅसेज करा मला व्हॉट्सअपला. 5,30,000, कासारी फाटा, पुणे नगर रोड.
या प्लॉट बघायला यायचं आहे, आपल्याला व्हिजिट करायला यायचे तर डायरेक्टली आपल्या ऑफिसमध्ये येऊ शकतात. पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे. मी कासिम शेख, हे pune property view channel. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या pune property view. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.